चला मित्रांनो, आता आम्ही निघालोय नाशिकला. हे बघा, शीतलला यायचं होतं आज नाशिकला, पण तिला म्हटलं आज काही येऊ नको. तनू पण मागे लागली होती, तर मी माऊलीला घेऊन चाललोय आणि माऊलीच्या मामाला. तर आज आहे ना विशेष म्हणजे आज आपल्या गाडीचा नंबर पण येतोय आणि माऊली म्हणतोय आपल्याला मा- मामाच्या गाडीसारखी टा चाकं टाकून घ्यायची. म्हणजे हे बघा, ही त्याची ब्रेज आहे ना, तर याचे ALLOY WHEEL जे आहे ना, हे या पद्धतीनं आपल्या थारला टाकायचे. त्याच्यामुळे म्हटलं चला आज नंबर पण गाडीला जो भेटलाय तो आपण टाकून घेऊ प्लेट, नंबर प्लेट. आणि आपल्या गाडीचे टायर पण मस्तपैकी जरा बदलून टाकू, येले खराब वाटतं ना, बेस्ट मॉडेल आहे त्याच्यामुळं. तर हे बघा, सगळ्या बाजूचे चाक आहे ना असे बोगस दिसत आहे बेस्ट मॉडेल असल्यामुळं. तर आपण निघतोय आता नाशिकला. कशी टाकायची चाक?
राम सारखे मोठाले.
मोठाले.
हा.
तर मित्रांनो, पाण्याची बाटली पण घेतली सोबत माऊलीसाठी. तर तर आता निघूया आपण. जय श्रीराम.
बाप्पा, याला घ्या.
हा,
उय. जरा रे जडे.
पाण्याची बाटली ओके, इथं ठेवू आपण.
हा. खंडेराव महाराज की.
जय. आता नाशिक मध्ये आलेलो आहे आता. तर आता पाठीमागे गेलो एका सिग्नल जवळ आहे ना, थारनी ना एका बुलेटला धडक दिली पाठीमागून. राईट साईडचा आहे ना बंपरच गेला. तर असा काही सीन आम्हाला दिसला. आम्ही नेमके शूट नाही केलं ते, कारण अं, फार गर्दी झाली होती आणि आम्हाला जरा घाई आहे, शोरूमला पोहोचायची घाई आहे, कारण शोरूमवाले बोलले की लवकर या. तर आता जवळच आलंय शोरूम.
बापा, शोरूम आला पा.
आलं का? तर हे बघा मित्रांनो, आलंय आपलं महिंद्राचं शोरूम
दोन नंबर किती रे? दोन नंबर
दोन नंबर गेट समोर बदामच्या झाडवाला.
तिला का?
बदामच्या झाडाजवळ. तर मित्रांनो, आपल्याला ते बदामाचं झाड आहे त्या ठिकाणी दोन नंबर गेट आहे, तिथं जायचंय आपल्याला. चला हळूच. तर अं, मित्रांनो, दोन वाजले आता, बाहेर कडकडीत असं ऊन आहे आणि या ठिकाणी तर फुल ट्राफिक आहे. केव्हाची आम्हाला गाडी या ठिकाणी लावायला कमीत कमी आठ मिनिटं लागले या ठिकाणी गाडी लावायला. एवढ्या गाड्या आहे बघा त्या बाजूला. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो महिंद्राच्या ऑफिसमध्ये. तर बघा, या ठिकाणाहून आम्ही नंबर प्लेट घेतली आहे आणि सर्व्हिसिंग बुक पण घेतलं आहे आम्ही या ठिकाणी. आज सुद्धा या ऑफिसमध्ये फार गर्दी आहे बघा. तर नंबर प्लेट घेतली आम्ही, आता ती आम्हाला दोन नंबर गेटवर जाऊन गाडीला फिट करून घ्यायची आम्हाला.
चाल रे. ते बंद कर ना, ते नंतर खेळ चालले.
कुठला गेम खेळतोय माऊली?
राणी.
ग्रॅनी. अच्छा, इकडं वय. तर हे बघा, आपली गाडी जरा पुढे घ्यायची आहे. याच ठिकाणी आपल्याला नंबर प्लेट ही फिट करून घ्यायची आहे. ही माझ्या हातामध्ये नंबर प्लेट आहे. आज महिंद्राला आलो आणि इतकी गर्दी होती आणि जे मध्ये ऑफिस आहे महिंद्राच्या आतमध्ये, क- जे जिथून नंबर प्लेट देतात त्या ठिकाणी रजिस्टरवर आधी सह्या करून घेतात, त्याच्यानंतर मग नंबर प्लेट दिली जाते, त्याच्यानंतर मग सर्व्हिसिंग बुक, इन्शुरन्स पेपर वगैरे देतात. तर मित्रांनो, आपले दादा आले बघा या ठिकाणी, आपली नंबर प्लेट फिट करून देणार आहे अगदी तीन ते चार मिनिटात.
इकडे गाडीमध्ये बसलाय केव्हाचा गेम खेळत, त्याला खूप कंटाळा आला बाहेर उभं राहून, म्हणून तो गाडीत बसला. आणि इकडे हे दादा पण अगदी वेळेवर आले.
खिडक्या उघडा ना, गरमट होतंय.
अरे थांब पाच मिनिटं फक्त, नंबर प्लेट गाड्या येतात ना.
मग जाऊ दे, राहू दे, उघडच राहू द्या.
पुढची नंबर प्लेट फिट करून झाली, आता पाठीमागे नंबर प्लेट फिट करणार आहे. आपल्या गाडीची नंबर प्लेट पण बसवली, त्याच्यानंतर गाडीला फास्टॅग पण बसवून घेतला. त्याच्यानंतर आपल्या गाडीचे जे काही डॉक्युमेंट्स बाकी होते शोरूममध्ये ते पण त्यांनी आपल्याला दिले. फक्त आपलं आर सी बुक राहिले, तर त्यांनी सांगितलं की अगदी पाच सहा दिवसांनी तुम्हाला बाय पोस्ट येईल म्हणे. कोणत्या दुकानात जायचं आपल्याला?
हिरामती.
तर मित्रांनो हे बघा, नाशिकमध्ये हिरा मोतीला आलो आम्ही. या ठिकाणूच आपल्याला ALLOY WHEEL घ्यायचे आपल्या थारसाठी. या ठिकाणी स्कॉर्पिओ लावले आणि फिल्म लावायचं काम चालू आहे. तर इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या फिल्म आहे बघा, पन्नास टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्के. आपल्याला कुठली फिल्म बसवायची? सत्तर ना? केवढ्याला जाते ती?
बसून घ्यायची.
तर मित्रांनो आपली थार या ठिकाणी लावली पाठीमागे, पाठीमागच्या गल्लीतून गाडी आणली आणि इथे लावली. तर या ठिकाणी आपल्याला काळी फिल्म बसवायची की जी सत्तर टक्के असणार आहे ब्लॅक. वीस पंचवीस मिनिटं लागणार आहे.
सांडू नको, सांडू नको.
अजून प्यायचं पाणी?
पा वडणं वाटलं ना चिप्स खाऊन.
काय चिप्स खाऊन पोट नाही भरलं?
हा.
अजून चिप्स खायचे?
नाही, दुसरं.
मग दुसरं खायचं? बरं बरं, थोडा वेळ थांबा.
थोडं झालं आता.
तर मित्रांनो ही मुलगी आली, ही माऊलीचे व्हिडिओ नेहमी बघत असते, तर ते बाबा तिला घेऊन आले या ठिकाणी बघा. हे दादा माऊलीला घेऊन गेले, त्याचे फॅन आहे माऊलीचे. तिकडे खूप मुलं माऊलीचे इकडे व्हिडिओ बघत असतात.
इकडे बघ.
आणि फिल्म बसवायला बराच वेळ लागला. माऊलीला काही दम निघाना, भूक एवढी लागली माऊलीला का बस. एक कुरकुरा दिला होता, तो म्हणे मला अजून खायचा आहे, तर आम्ही कुरकुरा घ्यायला चाललोय आता. डेंजर आहे ना, कसं बघतो तुझ्याकडे, हा ना?
हा हा
<laughs> तर तिकडे एक दुकान आहे बघा, छोटंसं चहाचं दुकान, तिथून माऊलीला कुरकुरे घ्यायचे.
ते तो आहे.
येलोवाला हा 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 एक घ्यायचा का?
तो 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 हा हा दोन घ्या, भूक लागली सगळं.
तर मित्रांनो या ठिकाणी मस्त गरमागरम चहा पण आहे. तर माऊलीला चहा प्यायचा या ठिकाणी.
माऊली.
काय नाव आहे तुझं?
आराध्या.
आणि तुझं?
नटू.
रोज बघते का माऊलीचे व्हिडिओ?
हा.
आपल्या थारची मागची पण फिल्म बसवली बघा, आणि फ्रंटवालीला आपण पस्तीस टक्केवाली फिल्म बसवतो या ठिकाणी. तर हे बघा आरू, आराध्या आणि एक काय नाव आहे, नट्टू.
नट्टू म्हणली.
एक एवढ्या पण मुली माऊलीचे व्हिडिओ बघतात. तर माऊलीसोबत यांना पण फोटो काढायचे, त्यासाठी आम्हाला बाहेर बोलवलंय. आमची गाडी इकडे आतमध्ये लावली थार. ही जी आहे ना फिल्म बसून झाली आपली, फक्त आता गाडीच्या आतमध्ये मॅटिंग टाकायचं काम चालू आहे. आणि हे जे ALLOY WHEEL आहे ते दुसऱ्या ठिकाणी आपल्याला बसवायचे. यांचं शॉप आहे. तर बिल आपण या यांचं जे बिल आहे ते आपण पे केलं या ठिकाणी. तर मित्रांनो हे बघा आपल्या ह्या मॅटिन बसवल्या या ठिकाणी मागे आणि पुढे. आपल्या गाडीचे ना ALLOY WHEEL टाकायचे बाकी राहिले. इथून पाच किलोमीटर जायचं आहे आपल्याला. हिरामोतीला गेलो होतो, त्यांनी आम्हाला हे बघा हे अपोलो टायर्स या ठिकाणी पाठवलं. या ठिकाणावरून आपल्याला ALLOY WHEEL आपले चेंज करून घ्यायचे. तर या ठिकाणी किती वेळ लागेल काय माहिती, एक तास. बघितलंय का माऊली?
हे काय
ALLOY WHEEL कुठले बसवायचे बघून घे ना. हे बघ इथं, हे बघ, हे हे बसवायचे का? हे हेच बसवायचे ना.
हा.
तर मित्रांनो हे बघा एक दोन तीन आणि खाली एक चार, हे चार ALLOY WHEEL आपल्याला बसवायचे नियोचे हे. तर आपल्या गाडीला जॅक लावायचं काम सुरू झालंय बघा या ठिकाणी. काय नाव दिले तुझं?
अंजली.
अंजली. आणि तुझं?
रुद्र.
रुद्रा. नेहमी व्हिडिओ बघता का?
हा.
अरे वा. तुमचं गाव कोणतं?
दुनगा.
हा, कुठं आलंय?
दुनगा.
कुठलं? औरंगाबाद. अच्छा अच्छा. तर हे मुलं माऊलीचे व्हिडिओ बघतात. पाठीमागे दोन जॅक लावलेले आणि पुढून पण दोन जॅक जॅक लावलेले. भैया किती वेळ लागेल चेंज करायला?
पंधरा वीस मिनिट.
चारी पण टायर होतील.
चारही मिनिट.
नियोची डिस्क किती भारी दिसते बघा ही.
वाल विकत घ्यावा लागले, त्याला नाही येते ना व्हीलला, हे बाहेरून घेतले वेगळे.
का बर? अच्छा, तर हे चाकं काढल्यानंतर गाडी बघा कशी दिसते.
दोनशे सत्तर रुपयाला एक.
माऊलीला खूप थंड प्यायची इच्छा झाली होती, मग त्याच्यासाठी मँगो ज्यूस आणला.
आता तर तुमचीच गाडी आहे, नाहीतर आतापर्यंत बारा तेरा टायर स्टॉक मध्ये राहतो वेटिंग मध्ये कंटिन्यू.
हा, सकाळपासून तुम्ही बिझी असत.
झोपताना पण आठवण येतो, दोन टायर, ए दोन टायर आण रे, ते टायर खोल रे.
या ठिकाणी व्हील बॅलन्सिंग करायचं काम चालू आहे बघा. माऊलीचे व्हिडिओ बघतो का दादा तू?
हम्म साई.
काय नाव तुझं? साहिल. कुठे राहिला तू? तर मित्रांनो, हे शेवटचं चाक आहे, याचं व्हील बॅलन्सिंग राहिलं होतं फक्त. तर मित्रांनो, आपले चारही टायर बसून झाले या ठिकाणी. तर आता जे जॅक लावले होते ते काढून घेते आता हे दादा. आणि गाडी इतकी भारी दिसते का बस आता हे चारही टायर बसवल्यानंतर हे बघा जबरदस्त दिसते. माऊलीची चॉईस आहे बघा. हे दोन्ही टायर पण बघा या बाजूने किती भारी दिसतंय. फक्त एक राहून गेला आमच्याकडून, आमच्याकडून म्हणण्यापेक्षा हे बघा, हे पाठीमागचं जे टायर आहे याला नाही भेटलं आपल्याला आलाय व्हीलचं, म्हणजे जे चारचाच सेट येतो म्हणे, तर हे राहून गेलं. तर याला आपण कवर टाकणार आहे, तर ते कवर आता शिल्लक नव्हतं. आपल्या चारही डिस्क आता या जुन्या डिस्क या खोक्यामध्ये पॅक करून ठेवल्या आहे. तर हे खोके उचलायचे आणि गाडीमध्ये टाकायचे, एवढंच काम राहिलं आता या ठिकाणी. यांचं पेमेंट पण आपण पे करून दिलंय. तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय, संध्याकाळचे पाच वाजले आता. आपण हे जे ALLOY WHEEL टाकले हे नऊ चौक छत्तीस, छत्तीस हजार रुपयाचे ALLOY WHEEL टाकले हे. त्याच्यानंतर आपण जे मॅट टाकले आतमध्ये ते अडतीसशे रुपयाचे मॅट टाकले हे. हे बघा, हे मॅट पुढे आणि मागे. त्याच्यानंतर हे ब्लॅक फिल्म जी टाकली आपण तर ती सव्वीसशे रुपये घेतले त्याचे. बस गाडीमध्ये निघायचं आता. आपल्या सर्व डिस्क इकडे पाठीमागे ठेवले आपण. आवडले का तुला?
नाही नाही.
नाही? आम्हाला प्रचंड भूक लागली आता.
हो.
तर गाडीला जवळपास त्रेपन्न चोपन्न हजार रुपये आज खर्च झालाय. तर आता आम्ही घरी निघतोय. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माऊली बाय.